नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी लहान मुलांना खूप आवडणारी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही मी इप्पी नूडल्सची रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी अजिबात चिकट न होता खूपच यम्मी आणि टेस्टी अशी आपण तयार करणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर मी ते एक मीडियम साईजचा टोमॅटो हा बारीक चिरून घेतलेला आहे. एक शिमला मिरची ही बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि दोन ते तीन हिरवी मिरची ही मी यामध्ये उभी अशी काप करून घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा हा मी बारीक असा सुरीने कट करून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या व्हेजिटेबल यामध्ये ॲड करायचे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. त्याचबरोबर मी इथे एक मोठे पॅकेट हे इप्पी नूडल्सचे घेतलेले आहे आणि हे नूडल्स लहान मुलांना खूप आवडतात आणि हे नूडल्स आपल्याला सहज असे बाजारामध्ये अवेलेबलही असतात. तर मी हे सर्व इप्पी नूडल्सचे पॅकेट कट करून मी एका डिशमध्ये हे सर्व काढूनही घेतलेले आहेत. हे नूडल्स गोल राऊंड शेपचे असतात आणि त्याचसोबत आपल्याला या पॅकेटमध्ये मसाल्याचे पॅकेटही सहजपणे अवेलेबल असतात. या मसाल्यांमुळे आपल्याला मॅगीमध्ये जास्त प्रमाणात मसाला कोणताही वापरायचा गरज नसतो. तर मी हे सर्व मसाले एका डिशमध्ये काढूनही घेतलेले आहेत आणि एवढे मसाले आपल्याला या नूडल्समध्ये आपण घालणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन ग्लास आपण पाणी घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे पाणी व्यवस्थित तापून घेऊयात. तर चार ते पाच मिनिटापर्यंत छान असे आपले पाणीही तापलेले आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलेले आहे. तर तेल घातल्यामुळे हे नूडल्स एकमेकांना चिपकत नाही आणि व्यवस्थितही हे शिजल्या जातात. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत हे पाणी व्यवस्थित असे तापले की लगेचच आपण त्यामध्ये काढून घेतलेले सर्व नूडल्स हळूवार पद्धतीने या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर चार ते पाच मी नूडल्स यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे नूडल्स आपण प्रेस करून या पाण्यामध्ये घालून घेऊयात. म्हणजे सर्व साईडला हे पाणी ह्या नूडल्सला लागेल आणि पटकन असे शिजण्यास हे नूडल्स मदतही होईल. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण प्रेस करून हे नूडल्स पाण्यात छान असे उकळी काढून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत सतत ढवळून आपण यांना अशा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वेगळे करून घेणार आहोत. म्हणजे चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण सुटसुटीत करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत छान हे नूडल्स असे आपले शिजलेही जातात आणि मोकळेही होतात. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त असे आपले नूडल्सही शिजलेले आहेत आणि बऱ्याचपैकी पाणी याचे हे आटलेलेही आहे. आता मी तुम्हाला हे नूडल्स चेकही करून दाखवत आहे. तर हाताच्या साहाय्याने असे प्रेस केले ते हे सहज असे प्रेस होते, म्हणजे आपले नूडल्स हे छान असे शिजलेले आहे. आता आपण हे सर्व पाणी या नूडल्समधून काढून घेणार आहोत. तर एका गाळणीमध्ये मी हे सर्व नूडल्सचे पाणी गाळून घेतलेले आहे आणि त्यावर एक ते दोन ग्लास थंड पाणी घालून घेऊयात आणि हे नूडल्स हाताच्या साहाय्याने मोकळे करून घेणार आहोत. तर असे केल्यामुळे गरम गरम नूडल्स हे सुट्टे पडतात आणि छान आणि व्यवस्थित असे मोकळे होतात. तर तुम्ही पाहू शकता मी छान असे हे नूडल्स एक ते दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे, म्हणजे त्यावर थंड पाणी घालून घेतलेले आहे. तर त्यामुळे खूप छान सुटसुटीत आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण कढई गॅसवर ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेत आहे. आणि तेल व्यवस्थित तापले की लगेचच आपण त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा यामध्ये घालून घेऊयात आणि कांदा घातला की लगेचच यामध्ये आपण हिरवी मिरचीही घालून घेणार आहोत. आणि आता चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत हा कांदा लालसर होईपर्यंत तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहे आणि कांदा आपला छान असा लालसरही झालेला आहे. आता लगेचच आपण यामध्ये बारीक कापून घेतलेली शिमला मिरचीही घालून घेऊयात आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत आणि एक ते दोन मिनिटापर्यंत ही शिमला मिरचीही आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान आणि मस्त अशी शिमला मिरची आपली तेलात फ्राय झाली आहे. आता लगेचच आपण एक मीडियम साईजचा टॅमॅटो बारीक कट करून घेतलेला यामध्ये घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने दोन ते तीन मिनिटापर्यंत हेही व्यवस्थित असे तेलात फ्राय करून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये थोडे कोरे मसाले घालूया. तर मी इथे एक चमचा हळद आणि एक चमचा मी लाल मिरची पूड घातलेली आहे आणि एक चमचा धनेपूड घातलेली आहे. मसाला घालताना आपण गॅसची फ्लेम ही मंद ठेवणार आहोत, कारण की मसाला हा जळू शकतो. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण छान हा मसाला परतवून घेणार आहोत आणि लगेचच आपण नूडल्समधले सर्व मसालेही यामध्ये घालून घेणार आहोत आणि चवीनुसार थोडे मीठही मी यामध्ये घालून घेत आहे आणि सर्व मसाले छान चमच्याच्या साहाय्याने एकजीव आपण करून घेणार आहोत. आता एक ते दोन मिनिटापर्यंत मसाला हा आपण तेलात फ्राय करून घेऊयात. आणि आता लगेचच मसाला फ्राय झाला की आपण यामध्ये शिजवून घेतलेले इप्पी नूडल्स घालून घेणार आहोत. तर अशा हळूवार पद्धतीने मी हे नूडल्स यामध्ये घालून घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे नूडल्स आपण एकजीव करून घेणार आहोत. तर ही प्रोसेस करताना आपल्याला हळूवार पद्धतीने करायची आहे, कारण की नूडल्स हे पटकन एकत्रित होत नाही. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत हळूवार पद्धतीने मी हे नूडल्स एकजीव करून घेतलेले आहे. म्हणजे सर्व मसाला हा नूडल्सला आपला खूप छान आणि मस्त असा लागलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही मीडियम करून व्यवस्थित असे सर्व नूडल्स एकजीव करून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि सुटसुटीत आपले नूडल्स हे तयार झालेले आहेत आणि चवीला अप्रतिम असे तयारही होतात. आता लगेचच त्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर कोथिंबीर घातल्यामुळे नूडल्सला खूप छान आणि मस्त अशी चव येते. तर तुम्ही त्याचा रंगही बघू शकता, खूप अप्रतिम आणि यम्मी असे आपले इप्पी नूडल्स हे तयार झालेले आहे. आता कोथिंबीर घातली की लगेचच आपण चमच्याच्या साहाय्याने सर्व नूडल्स हे एकजीव करून घेणार आहोत आणि एक ते दोन मिनिटापर्यंत छान अशी नूडल्सला आपण वाफ काढून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटं झालेली आहे. आता मी तुम्हाला गॅस बंद करूनही दाखवत आहे. खूपच चविष्ट आणि झटपट आपले नूडल्स हे तयारही झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे नूडल्स सर्वही करून दाखवत आहे. तयार आहे आपली लहान मुलांना खूपच आवडणारी चमचमीत, सुटसुटीत आणि सॉफ्ट अशी जबरदस्त चवीला अप्रतिम इप्पी नूडल्सची रेसिपी. तर तुम्ही ही रेसिपी लहान मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकता आणि सकाळच्या नाश्त्यासाठीही तयार करू शकता. तर तुमच्या मुलांना ज्या व्हेजिटेबल आवडत असतील तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी इथे खूप कमी व्हेजिटेबलचा वापर केलेला आहे आणि चार ते पाच जणांना सहज ही इप्पी नूडल्स होईल अशा पद्धतीने तयार केलेली आहे. लहान मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी ही रेसिपी तुम्ही झटपट तयार करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.